नमस्कार, मी पञकारदिपकचंदे, आपले सर्वांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. शहापूर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी येतो या बॅनरची चर्चा संपूर्ण तालुक्यात सुरू आहे. मी येतोय विकासाला गती देण्यासाठी, मी येतोय शहापूरच्या सर्वांगीण विकासासाठी, मी येतोय तुमच्या मनातील बदल घडवण्यासाठी आणि मी येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी. अशा आशयाचे बॅनर संपूर्ण तालुक्यात व तालुक्यातील सोशल मीडियावर झळकत आहेत. परंतु या बॅनरवर उमेदवाराचा चेहरा नसल्यामुळे शिवसेनेत इच्छुक असलेल्या उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेलेले व महाविकास आघाडीची उमेदवारी मलाच मिळेल अशा आशयावर असलेले माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची देखील धडधड वाढली आहे. काही दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख बाळा धानके व वरील वरिष्ठ नेते यांनी मातोश्रीवर जाऊन शहापूर विधानसभा ही आपल्यालाच मिळावी, नाहीतर आम्हाला नाईलास्तव सांगली पॅटर्न पक्ष जिवंत व पक्षाची ताकद दाखवण्यासाठी राबवावे लागेल. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना तालुका प्रमुख बाळा धानके यांनी शहापूर विधानसभाची आत्ताची संपूर्ण परिस्थिती तसेच आपल्या पक्षाची शक्तिस्थळे पटवून दिल्यामुळेच तालुका प्रमुख बाळा धानके यांना संपूर्ण अधिकार दिल्यामुळे बॅनर झळकल्याची चर्चा होत आहे. म्हणूनच तालुका प्रमुख बाळा धानके यांनी शिवसेना पक्षाला तसेच या तालुक्याला तिसरा पर्याय देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे झोळी घेऊन फिरणारे झोळीदार आमदार दौलत दरोडा व त्यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असलेले समर्थकांच्या झोळीत देखील निराशा पडली आहे. आत्ता पक्षात असलेल्या निष्ठावंत उमेदवारांना मध्ये त्यांच्यामध्ये नवीन पालवी फुलली आहे. तर संपूर्ण शिवसैनिकांचे व तालुक्याचे लक्ष लागले आहे की तालुका प्रमुख धानके हे पक्षप्रमुखांकडे कोणता चेहरा घेऊन जाणार व आपलं ठरलंय हे शब्द खरे ठरणार.